लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र कला खूप प्रयत्न करते की अद्वैत ह्या वेळेला तरी माझे डिझाईन्स तयार आहे, फक्त ह्या वेळेला तू हे प्रोजेक्ट पूर्ण करण्यापुरती वापर. परंतु अद्वैत काही ऐकायला तयार नसतो आणि तो स्वतः डिझाईन बनवायला लागतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की इथे स्वामीनाथन घरी आलेले असतात आणि अद्वैत म्हणतो स काम सुरू करूया का, तर तेव्हा स्वामीनाथन हो म्हणतो. तर तेव्हा घरामधली सगळीच मंडळी तिथे बसलेली असतात. तेव्हा स्वामीनाथन डिझाईन बघून तोंड वेडवाकडं करतो आणि म्हणतो, अद्वैत तुझी डिझायनर बदलली आहे का? तर तेव्हा अद्वैत त्याच्याकडे अगदी घाबरून बघतो. तर तेव्हा स्वामीनाथन त्याला म्हणतो, हे बघ अद्वैत, मी तुला स्पष्टच बोलतो, जर आपलं हे प्रोजेक्ट तुझ्या पूर्वीच्या डिझायनरच्या डिझाईनवर जर होणार नसेल तर मला चांदेकर ज्वेलर्ससोबत काम करायला अजिबात जमणार नाही. हे ऐकल्यावर मात्र आता सरोजला आणि अद्वैतला खूपच मोठा धक्का बसतो. तर इकडे कला आणि आजोबांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य येतं. पुढील भागात आपण बघणार आहोत की मात्र आता अद्वैत कलाला कसं विचारू हा विचार करत असतो आणि आता ती खूप भाव खाणार हे सुद्धा त्याच्या मनात सुरू असतं. इकडे मात्र कला ही मुद्दामून त्याच्यासमोर टाइमपास करत असते आणि बोलत असते, किती नाटक करतो हा, सरळ तोंड उघडायचं आणि विचारायचं करशील का म्हणून, पण नाही, सरळ विचारेल तो चांदेकर कसा. तर मालिकेंच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.